ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवशंभू प्रतिष्ठानतर्फे बारा जानेवारीला निपाणी शोभायात्रा. निपाणी येथे शिवशंभू प्रतिष्ठानतर्फे बुधवारी बारा जानेवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर आधारित शिवरायांची शिवगाथा या नाट्य सोहळ्यानिमित्त राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या चारशे चोवीसाव्या जयंतीनिमित्त राज्यातील चारशे चोवीस लहान मोठ्या शहरात शोभायात्रा काढली जाणार आहे.
याचाच एक भाग म्हणून कोल्हापुरातही शोभायात्रा काढली जाणार आहे. या शोभायात्रेत तरुणी व महिलांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, राजमाता जिजाऊंच्या भूमिकेत जगण्याचे सौभाग्य मिळवावे असं आवाहन प्रतिष्ठानचे अध्यक्ष अरुण कदम व चित्रकार अजित पाटील यांनी केलं आहे. तर या शोभायात्रेत प्रत्येक सहभागी महिलेला आकर्षक भेटवस्तू व प्रमाणपत्र देण्यात येणार अशी माहिती निपाणीतील जिजामाता महिला मंडळाचे अध्यक्ष व सदस्य यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.